नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आता आहे कासा चारोटी येथे लाल बावटा पालघर जिल्हा वाहतूक चालक मालक संघटनेच्या या बोटचे उद्घाटन करण्यासाठी CPMचे आमदार विनोद निकोले साहेब आलेले आहेत. बघू शकतो आपण, एवढ्या पावसातही आपल्या मतदारांना नाराज न करता आमदार निकोले साहेब इथे हजर झालेले आहेत. बघू शकतो आपण.
लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
सर्वसामान्यांचा नेता म्हणू आपण विनोद निकोले साहेब. अगदी भर पावसातही आमदार निकोले इथे हजर झालेले आहेत. बघू शकतो आपण, कार्यकर्त्यांनी एक ताडपत्री पकडलेली आहे. अशा परिस्थितीतसुद्धा इथे कसलाही मीपणा न दाखवता आमदार निकोले इथे या चालक मालक संघटनेच्या कार्यक्रमामध्ये हजर झालेले आहेत.
कॉमरेड किरण गोला को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. कॉमरेड चंद्रकांत गोरखना को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
आवाज बरोबर नाही गेला. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. चालक मालक वाहतूक संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पुलिस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, पुलिस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. चालक मालक वाहतूक संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU करे पुकार, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU करे पुकार, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU करे पुकार, जिंदाबाद, जिंदाबाद. चालक मालक वाहतूक संघटना करे पुकार, जिंदाबाद, जिंदाबाद. परत आवाज आला पाहिजे.